नमस्कार, anjaligadgils channelमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. माझ्या छोट्याशा फार्म हाऊसवरच्या रत्ना जातीच्या आंब्याला यावर्षी भरपूर बहर आला आणि त्यांनी मला साधारण साडेआठशे ते नऊशे आंबे दिले. ते सगळे आंबे सगळ्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना वाटून उरले उरलेल्या आंब्यांचे आज मी तुम्हाला काही वर्षभर साठवून ठेवता येणारे पदार्थ दाखवणार आहे. मी त्यात तुम्हाला मँगो pulp, नंतर मँगो जॅम, मँगोच्या नुसत्या फोडी आणि साखर आंबा हे पदार्थ तुम्ही वर्षभर फ्रीजमध्ये साठवून ठेवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. ह्या कशातही कुठल्याही प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला नाही आहे. आंबा स्वच्छ धुवून सालं काढून त्याचे असे तुकडे करून घेतलेत. माझ्या रत्ना जातीच्या आंब्याची रोपं मी दापोलीच्या कृषी विद्यापीठातून आणली होती. त्याला आता पंधरा वर्ष झाली आणि दरवर्षी थोड्याफार प्रमाणात आंबे येतात, पण यावर्षी खूपच बहर आला आणि भरपूर आंबे मिळाले. आपण जेव्हा आंब्याचे काही पदार्थ साठवणीसाठी करतो तेव्हा थोडासा घट्ट आंबा घ्यावा. आता केशर वगैरे आंबा जो असतो त्याचा रस थोडा पातळ असतो आणि गरही मऊ असतो, म्हणून मला हा माझा रत्ना जातीचा आंबा साठवणीसाठी अगदी छान आणि योग्य वाटतो. त्याच्या फोडी खुटखुटीत असतात, रस घट्ट असतो आणि स्वाद आणि चव तर आहाहा, त्याला काही तोडच नाही. साधारण पंचवीस सव्वीस आंब्यांच्या फोडी करून घेतल्या आहेत आणि मागे ज्या दिसत आहेत त्या त्याच्या कोयी आहेत. सव्वीस सत्तावीस आंब्यांच्या फोडी किती झाल्या ते आपण मोजून घेऊया. अमूलचा हा जो डबा असतो त्याच्यामध्ये ठेवून मी त्या मोजून घेते. सव्वीस सत्तावीस आंब्यांपासून मला साधारण दोन किलो फोडी मिळाल्या. आंब्यांच्या फोडी दोन दोन तुकडे करून मिक्सरमध्ये घालून त्याचा pulp करून घेतला. दोन किलो फोडींसाठी आंबे गोड असल्यामुळे मी दोनशे ग्रॅम साखर मोजून घेतली आहे. तुमच्या आंब्याच्या फोडींच्या चवीप्रमाणे तुम्ही साखर थोडी कमी जास्त करू शकता. थोड्या थोड्या फोडी मिक्सरमध्ये घालून असा छानसा रस करून घेतला आहे. फोडींबरोबरच मी आपण प्रमाणात मोजून घेतलेली साखरही फिरवून घेते. आपण ज्या एक किलो मगाशी आंब्याच्या फोडी मोजल्या होत्या त्याच्यापासनं बरोबर अमूल आईस्क्रीमचा एक लिटरचा जो टब असतो तो भरून आपला pulp झाला आहे. पहिला एक किलो आंब्याचा रस आपला फिरवून झालेला आहे. आता मी हा सेकंड बॅचचा रस करते. फ्रीझर सेफ प्लास्टिक, स्टील किंवा काचेच्या कंटेनरमध्ये भरून तुम्ही हा मँगो pulp फ्रीज करून वर्षभर ठेवू शकता.
कुठलेही कंटेनर फ्रीझरमध्ये ठेवताना त्याच्याखाली टिश्यू पेपर ठेवल्यास ते खाली चिकटत नाहीत आणि आपल्याला बाहेर काढणं सोपं जातं. जेवढा आमरस असेल त्याच्या निम्मी साखर आपण मँगो जॅमसाठी घेऊ शकतो. अर्थात तुमच्या आंब्याच्या रसाच्या चवीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता, पण फार कमी घातल्यास त्याला घट्टपणा आणि चकाकी येत नाही. मँगो जॅम करताना थोडंसं मोठं नॉनस्टिक भांडं घ्यावं, नाहीतर ते बऱ्यापैकी अंगावर उडतं. साखर आणि मँगोचा रस एकत्र करून मधून मधून सतत ढवळत एक ठराविक कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपण त्याला गॅसवर ढवळत राहायचं आहे.
आपला जाम घट्ट झाला आहे. हे बघा, साधारण अशी कन्सिस्टन्सी झाली की गॅस बंद करायचा. थोड्या वेळाने तो थंड झाल्यावर आणखी घट्ट होतो.
थंड झाल्यावर असा घट्ट झालेला जॅम तुम्ही काचेच्या बरणीत भरून साध्या फ्रीजमध्ये ठेवून तीन चार महिने सहज वापरू शकता. आंब्याच्या अशा फोडी करून घेतल्या आहेत, त्याच्यावर घरी दळलेली जाडसर पिठी साखर असे दाखवल्याप्रमाणे आपण लेअरवर लेअर देऊन आंब्याच्या फोडीही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो, ज्या तुम्ही मँगो शेकसाठी, आईस्क्रीमसाठी वापरू शकता. हापूस आंब्याचा साखर आंबा करतोय, त्यासाठी जेवढ्या आंब्यांच्या फोडी असतील त्याच्या पाऊणपट साखर घ्यायची आहे. तुम्ही आंब्याच्या फोडी आणि साखर एकत्र करूनही हा साखर आंबा करू शकता, पण मी मात्र साखरेचा पाक करून मग त्यात फोडी घालून साखर आंबा करते, त्यामध्ये फोडी तुटत नाहीत. नॉनस्टिक पॅनमध्ये साखर बुडेल एवढं पाणी घालून साखरेचा पाक करायला ठेवला आहे. साधारण पक्क्या पाकाच्या एक स्टेप आधी असा पाक करायचा आहे. आपला पाक झाल्यावर त्यात आपण चिरून घेतलेल्या आंब्याच्या सगळ्या फोडी घालायच्या आहेत आणि मधासारखी कन्सिस्टन्सी होईपर्यंत ढवळत राहायचं आहे.
आंब्याच्या सगळ्या फोडी आपल्या अशा छान चकचकीत झाल्या आहेत. आपला साखर आंबा अगदी तयार आहे. मला आंब्याचा सुवास आणि आंब्याचा रंग आणि आंब्याची चव तशीच ठेवायची असते. तुम्हाला हवं तर तुम्ही यात वेलची पूड, दोन तीन लवंगा असं घालू शकता. गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यावर काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
तुम्हाला दिसण्यासाठी मी हा जॅम बाउलमध्ये ठेवला आहे. हा साध्या फ्रीजमध्ये सहा महिने उत्तम राहतो. आंब्याच्या या साध्या सहज रेसिपीज नक्की करून बघा.